नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की येत्या 90 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर किती वाढणार सोयाबीनचा भाव. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की येत्या 90 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर किती वाढणार सोयाबीनचा भाव. हा सवाल तुमच्या मनातला आणि हा सवाल माझ्या मनातला आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की येत्या 90 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर किती वाढणार सोयाबीनचा भाव. या प्रश्नाचं जर आपल्याला अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर आपण सर्वांनी कृपया हा व्हिडिओ सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की येत्या 90 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर किती वाढणार सोयाबीनचा भाव. या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनची बाजारभाव पातळी कशी आहे बघणं गरजेचं आहे. त्याचबरोबर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे व या सर्वांचा परिणाम येत्या 90 दिवसात देशातील सोयाबीनच्या भावावरती कसा होणार आणि या परिणामामुळे मग येत्या 90 दिवसात देशातील सोयाबीनचा भाव किती वाढणार या प्रश्नांची घेऊयात आता एक एक करून या ठिकाणी सविस्तर उत्तरे. तर बघा मित्रांनो, जर आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभाव पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो सोयाबीनचा भाव आहे तो या ठिकाणी $9.80 प्रतिबुशेल्सपासून $10.20 प्रतिबुशेल्सच्या दरम्यान आहे.
चढ उतार जागतिक बाजारात कायमस्वरूपी दिसतोय, पण भविष्याचा विचार केला तर ही निच्चांकी पातळी आहे. एवढं खाली सोयाबीन राहूच शकत नाही. म्हणून आपल्याला येत्या 90 दिवसात सोयाबीनचा भाव आंतरराष्ट्रीय बाजारात सुरुवातीला $11 प्रति बुशेल्स आणि त्यानंतर अनुकूल परिस्थितीत 11.5 ते $12 प्रति बुशेल्सपर्यंत जर पोहोचला तर मला वाटतंय अजिबात आश्चर्य या ठिकाणी आपणास वाटायला नको. आता ही इंटरनॅशनल कमोडिटी आहे, म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारातील तेजीचा फायदा देशातील सोयाबीन भावाला होणार का? होय, 100% होणार. यामुळे देशातील सोयाबीनचा भाव सुधारणार. त्याचबरोबर मोदी सरकारची सोयाबीन खरेदी जे 15 तारखेपासून मोठ्या प्रमाणात वाढणार आहे, त्याचाही त्या ठिकाणी आधार सोयाबीनच्या भावाला मिळणार आहे. सोबतच व्यापारी सोयाबीनचा स्टॉक करत आहेत आणि मोठ्या प्रमाणात 15 तारखेनंतर करणार, याहीमुळे सोयाबीनचा आपल्याला भाव वधारताना दिसणार आहे. आणि सोयाबीनचं उत्पादन जेवढं अपेक्षित होतं तेवढं उत्पादन होण्याची शक्यता नसल्या कारणास्तव सोयाबीनची मागणी आणि पुरवठा यामध्ये देशातील बाजारात काही प्रमाणात तफावत येऊ शकते आणि या असणाऱ्या सर्व घडामोडींचा परिणाम येत्या 90 दिवसात सोयाबीनच्या भावावर दिसू शकतो. या परिणामामुळे जो सध्याचा देशातील सोयाबीन भाव 4000 ते 4500च्या दरम्यान आहे, ही भाव पातळी सुधारून आपल्याला सोयाबीनचा भाव येत्या 90 दिवसात 100% 5000 पार जाताना दिसू शकतो. पण वरच्या साईडनं भाव 5000 वर गेला तर मला वाटते तिथं भाव काही टिकू शकत नाही. म्हणून आपण विक्रीचा विचार करत असाल तर टोकाचा निर्णय न घेता सर्व माल शेवटपर्यंत स्टॉक न करता आपल्या आर्थिक गरजेनुसार प्रत्येक तेजीमध्ये जर टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री केली तर मला वाटते आपल्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होईल 100% फायदा. आता भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.